अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, उडीद, तूर अशा पिकांना सरसकट अनुदान देण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आज तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना घेराव घातला. आज दिनांक 14 ऑगस्ट दुपारी 1 वाजता घेराव तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना घेराव घालत निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांनी खरीप पिकाची ऑनलाईन नोंदणी केली, परंतु ऑनलाईन नोंदणी करून सुद्धा महसूल प्रशासनाने प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या नावाचा समावेश झालेला नाही. तर काही शेतकऱ्यांनी खरीप पिकाची ऑनलाईन नोंद केलेली नसताना त्यांची नोंदणी झाली आहे. ऑनलाईन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसल्याने शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यात यावी या मागणीसाठी तहसीलदार व कृषी अधिकारी कार्यालय येथे शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देत घेराव घातला. प्रसंगी योग्य ती कागदपत्रे असून देखील शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. आम्हा शेतकऱ्याला न्याय द्या, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देखील प्रशासनाला देण्यात आला. यावेळी दत्ता नादरे, उद्धवराव राजगोरे, संजय गोवंदे, संजय मुगल, आनंदा इगोले, गंगाधर कल्याणकर, माणिका मुगल यांच्यासह आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
शेतकऱ्याला पीक विमा, अर्धापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याला पीक विमा. शेतकऱ्याला सरसकट अनुदान मिळालं पाहिजे. कापूस सोयाबीनचं अनुदान, पीक विमा. आज सर्व अर्धापूर तालुक्यातील सर्व माझे शेतकरी बंधू बांधव यांनी मिळून सर्वांनी एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. कापूस, सोयाबीन, हळद <clears throat> जे काही पिकं आहेत यांचा शेतकरी शासनानं सांगितलं होतं 1 रुपया आम्हीच खर्चिणार आणि आम्ही अनुदान त्याचं पीक विमा काढणार, परंतु त्याचा कुठलाही पीक विमा काढून मिळालेला नाही आणि शेतकऱ्याला कुठलाही पीक विम्याचा त्या फायदा झालेला नाही. आणि सरसगट शेतकऱ्यांना सोयाबीनचं जे काही अनुदान आहे, सोयाबीनचं अनुदान, ई पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांकडे असा कुठलाही मोठा मोबाईल नसतो. सर्व शेतकरी बिचारे गोरीब बोबडे भांबळे शेतकरी आहेत माझे, या शेतकऱ्यांना यांच्यावर खूप अन्याय होत आहे. शासनाला मी एवढी एक विनंती करतो, काहीही करावं, परंतु शासनाने अर्धापूर तालुक्यातील नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी न करता ही ऑनलाईनची अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांना सरसगट पीक विमा हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे, ही माझी स्वतः वैयक्तिक व माझ्या सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. सर्व शेतकऱ्यावर अतोनात संकट आहे, कारण शेतकऱ्यांना पावसाने आज 8 दिवस झालं दडी मारली आहे. सर्व शेतकऱ्यांचं पीक <clears throat> सोयाबीनला वाद्या लागलेल्या आहेत, शेंगा लागलेल्या असून ते येलो रोग सर्व ऊसावर येलो रोग आला, सोयाबीनवर येलो रोग आला, पिवळं पान पडत आहे. <clears throat> खूप या शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. या शेतकऱ्यांना काहीतरी शासनाकडून न्याय मिळाला पाहिजे. हे माझी मायबाप जनता, शेतकरी जर जगला, मन आहे जय जवान जय किसान, तिथं किसान जय जवान जर बॉर्डरवर राहिला आणि इथं जर जय किसान राहिला तर तुम्ही सर्वजण सुखी राहाल, नाहीतर यांचं पाप तुम्हाला भरावं लागेल. <clears throat> माझं एक वैयक्तिक माझं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला सरसकट पीक विमा जे शासनाचं कापसाला अनुदान आहे या अनुदानाप्रमाणे, या अनुदानाच्या अनुषंगाने सरसकट शेतकऱ्याला अनुदान देण्यात यावं.
Loknayak news.